माझ्या सासूबाई सांगलीला असतात, त्या अतिशय धार्मिक आहेत. त्या वयाच्या 73व्या वर्षी आज त्यांनी स्वतःचं टाईमटेबल इतकं व्यवस्थित आखून ठेवलं आहे ना, म्हणजे आपणही त्यांच्यासमोर कमी पडू. सकाळी किती वाजता उठायचं, काय करायचं आहे, म्हणजे आंघोळ, देवपूजा, परत त्यांचं मन नाश्ता वगैरे जे काही असेल, परत भजनाला वगैरे कधी जायचं आहे, आरत्या असतात त्याला कधी जायचं आहे, म्हणजे त्यांचा तो एक ग्रुपच आहे. तर हे सगळं त्यांनी असं व्यवस्थित टाईमटेबल आखून ठेवलं आहे. त्यांचा जास्तीत जास्त सगळा वेळ त्या देवाच्या सेवेसाठीच घालवतात. त्यांना त्याच्यात आनंद मिळतो. आणि कमालीची गोष्ट ही वाटते ना की आज वयाच्या 73व्या वर्षीसुद्धा अतिशय छान छान भजन, कीर्तन, तुमच्या आरत्या वगैरे, देवाचे सगळे श्लोक पाठ आहेत त्यांना आणि खूप सुंदर प्रकारे म्हणूनही दाखवतात त्या. तर आज मी त्यांना तेच म्हटलं की तुम्ही मला काहीतरी असं आम्हाला म्हणून दाखवा. तर त्या आज आपल्याला माझी देवपूजा हे म्हणून दाखवणार आहेत. आणि कमाल म्हणजे त्या इतक्या छान उच्चार वगैरे त्यांचे इतके छान आहेत ना, व्यवस्थित वाटतात अगदी ना मला. तर आपण ऐकूयात त्यांच्याकडनं माझी देवपूजा. सो आई, रेडी आहात ना तुम्ही?
देवपूजा. माझी देवपूजा देवपूजा, पाय तुझे गुरुराया, माझी देवपूजा देवपूजा. गुरुचरणाची माती तीच माझी भागीरथी, गुरुचरणाची माती तीच माझी भागीरथी. माझी देवपूजा देवपूजा, पाय तुझे गुरुराया, माझी देवपूजा देवपूजा. गुरुचरणांचा बिंदू तोची माझा क्षीरसिंधू, गुरुचरणाचा बिंदू तोची माझा क्षीरसिंधू. माझी देवपूजा देवपूजा, पाय तुझे गुरुराया, माझी देवपूजा देवपूजा. गुरुचरणाचे ध्यान तेची माझे संध्या स्नान, गुरुचरणाचे ध्यान तेची माझे संध्या स्नान, माझी देवपूजा देवपूजा. पाय तुझे गुरुराया, माझी देवपूजा देवपूजा. शिवदिन केसरी पाही, सद्गुरु वाचुनी दैवत नाही. शिवदिन केसरी पाही, सद्गुरु वाचुनी दैवत नाही. माझी देवपूजा देवपूजा. पाय तुझे गुरुराया, माझी देवपूजा देवपूजा. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.